तो बायकांची कपडे घालायचा, रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांना तो आकर्षित करायचा, त्यांच्याबरोबर संबंध ठेवायचा, त्यांच्याकडे पैसे मागायचा आणि त्यांनी पैसे नाही दिले तर त्यांचा murder करायचा. आणि त्याच्या या वेडापायी त्याचं त्याच्या घरच्यांनी त्याला हाकलून दिलेलं होतं आणि त्याला असं जाणवायचं की अरे आपण काहीतरी चुकीचं करतोय. आणि त्याच्यामुळे मग तो जी बॉडी असायची त्या बॉडीचे पाय धरायचा, त्याला मारून टाकल्यानंतर पाय धरायचा आणि माफी मागायचं की माझं चुकलं. अशा पद्धतीनं या प्राण्यानं अकरा लोकांना मारलेलं होतं, अकरा hatya केल्या होत्या आणि तो होता एक गे serial kilar. पंजाब राज्य आहे आणि त्या राज्यामधील रूपनगर जिल्हा आहे. आता या जिल्ह्यामध्ये गुन्हेगारींचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्यामुळे पोलीस अगोदरच काळजीमध्ये होते आणि त्यातच वरिष्ठ पोलीस जे आहेत त्या अधिकाऱ्यांनी जे काही गंभीर गुन्हे होते त्या गुन्ह्यांचे सोडवण्यासाठी उकल करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. आणि सूचना मिळाल्यानंतर मग अनेक गुन्हेगारांचे रेकॉर्ड वगैरे तपासायला सुरुवात झाली होते, नव्याने तपासायला सुरुवात झाली होते. जे फरार होते त्यांचा शोध सुरू होता. त्यानंतर असे म्हणजे सगळे वेगवेगळ्या पद्धतीनं ते चाललं होतं. अनेक पथकं तयार करण्यात आली होती आणि या गुन्ह्यामध्ये, या सगळ्या तपासामध्ये एक गुन्हा उघडकीस आला होता. तो होता किरतपूर साहिब या ठिकाणचा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक खून झाला होता आणि एक सदोतीस वर्षीय चहा विक्रेता होता. तो मोडरा टोल या मो मोडरा टोल प्लाझा या ठिकाणी त्याचा murder झालेला होता आणि गळा आवळून त्याची hatya वगैरे करण्यात आलेली होती. आता हे पोलिसांच्या लक्षात आलं होतं आणि जवळजवळ पाच सहा महिने झाले तरी तो उघडकीस आलेला नव्हता आणि या प्रकरणाचा नव्यानं तपास सुरू झाला होता आणि याचा शोध चाललेला होता. आता यावेळेस काही पोलिसांना पुरावे सापडत नव्हते आणि आरोपीचा शोध घेणं म्हणजे अंधारामध्ये सुई शोधल्यासारखं होतं. अशा पद्धतीचं ते अवघड काम होतं. पण वेगवेगळी पथकं जसं आता वरिष्ठांचे आदेश आलेत त्याच्यामुळे मग ते काम सुरू झालेलं होतं आणि पुरावा मात्र काहीच नव्हता, पण काम चाललेलं होतं, पण काही हाती लागत पण नव्हतं. आता हे सगळं सुरू असतानाच एक घटना घडलेली होती. रूपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक hatya झाल्याची, अजून एक hatya झाल्याची माहिती पोलिसांना मिळते. पोलिसांचा तपास सुरू होतो आणि यावेळेस मग मयत व्यक्ती जो आहे तो पुरुष होता आणि त्याची गळा आवळून hatya करण्यात आली होती. आणि खुनाचा जो पॅटर्न होता किंवा murder जो होता तो पाठीमागचा जो murder झाला होता त्याच्यासारखाच सेम होता. त्यामुळे पोलिसांना संशय होता की पाठीमागचा खून आणि आताचा खून हे खून एकाच व्यक्तीने केलेले असावेत, एकाच पद्धतीने झालेले असावेत. त्यामुळे आता तो मारेकरी कोण आहे आणि त्यांना अशा पद्धतीने खून का केले वगैरे वगैरे याचं सगळं तपास सुरू झालेला होता. घटनास्थळावरती दगडानं किंवा लाठीनं या ठिकाणी मारण्यात आलेलं होतं आणि पाठीमागं पण जेवढे खून झाले होतं त्याच्यामध्ये सुद्धा दगडानं किंवा काठीनं लाठीनं मारलेलं किंवा गळा आवळलेलं अशा पद्धतीनं होतं. आता हा सगळा तपास चाललेला होता. त्यावेळेस तेवीस डिसेंबर तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी एक संशयित व्यक्ती पोलिसांना म्हणजे आता हे सगळं तपास करत असताना एका व्यक्तीवर संशय आला आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. रूपनगर पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि चौकशीला सुरुवात झाली.
आता यावेळेस म्हणजे पोलिसांना फक्त संशय होता की बाबा एकतर ह्यानं काहीतरी केलेलं असावं किंवा याच्यामध्ये काही सहभाग असण्याची शक्यता आहे, समोर प्रश्नचिन्ह. पण तो माणूस अत्यंत सडसडीत, सड सडपातळ वगैरे वगैरे असा होता. साधारण चाळीस वर्ष वय होता, एकदम शांत दिसणारा होता. त्यामुळे पोलिसांना वाटलं कदाचित हा निर्दोष असू शकतो. पण कसं होतं, पोलिसांची जी रुटीन असते किंवा पोलिसांचं जे सर्कल असतं त्याच्यामध्ये जेवढी लोकं येतात त्या सगळ्यांचे ते तपास करतात, माहिती घेतात आणि त्याच्यातही संशयास्पद वाटलं तरच त्याला पुढची चौकशी त्याची करतात. पण आता ह्याची चौकशी करायला आता सुरुवातीला निर्दोषच वाटत होता तो, पण आता ह्याची चौकशी वगैरे करायला सुरुवात झाली आणि हळूहळू हळूहळू बोलत असताना, त्याच्याकडून माहिती घेत असताना म्हणजे सुरुवातीला काहीच माहीत नाही वगैरे वगैरे, मग हे लक्षात आलं की हा खोटं बोलतोय, ह्याला काहीच माहीत नाही, मी तिथं गेलोच नव्हतो, अरे तो त्या काही सी सी टी व्हीमध्ये दिसतो किंवा बाकीच्या गोष्टी असतात, तांत्रिक बाबी असतात, त्याच्यामध्ये तो जाणवत होता, पण तो खोटं बोलतोय. खोटं बोलतोय म्हटल्यानंतर अजून कसून चौकशी सुरू होते आणि कसून चौकशी सुरू झाल्यानंतर धक्कादायक खुलासे व्हायला सुरुवात होतात आणि अख्खं राज्य हादरलं जातं. कारण हा जो रामस्वरूप आहे त्यानं पोलिसांना माहिती दिली की त्यानं एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, दहा नाही, जवळजवळ अकरापेक्षा जास्त खून केलेले आहेत आणि ते सुद्धा एकसारखे केलेले आहेत. आता सुरुवातीला वाटत होतं की हा एक मग काहीतरी सायको किलर, सायको बिको असेल, मनोरुग्ण वगैरे असेल आणि त्यामुळे तो असं काहीतरी बोलतोय, कारण एवढा लुकडा सुकडा माणूस असं करू शक म्हणजे करण्याची शक्यता कमी आहे वगैरे वगैरे. पण जसं जसं उलगडा होत गेला तसं तसं त्या अकरा गुन्हा अकरा खून जे आहेत त्यांची उकल व्हायला सुरुवात झाली होती. आणि त्यानं मग ते खून कसे केले होते, का केले होते, कशा पद्धतीनं केलं होतं, हे सगळं समोर आलेलं होतं. आता हा जो त व्यक्ती आहे रामस्वरूप, हा रामस्वरूप रूपनगरमध्येच राहणारा होता. त्याचं लग्न झालेलं होतं, त्याला तीन मुलं होती, त्याचा परिवार होता आणि केस कापायचा याचा व्यवसाय होता. पण याचं वागणं किंवा हे जरा बरोबर नव्हतं किंवा तो भंगार चालीचा होता आणि घरच्यांनी अत्यंत सन्मानाने मग त्याला घरातनं हाकलून दिलेलं होतं. कारण कोणाशी कसंही वागायचं, कोणाशी अनैतिक संबंध ठेवायचे किंवा अनैतिक म्हणण्यापेक्षा वासनांध पद्धतीनं तो कोणाशी काही कसेही संबंध ठेवायचा, कसाही वागायचा, अत्यंत गलिच्छ अशा पद्धतीचे नाद आणि वाईट गोष्टी त्याच्याकडे, आणि त्यामुळे त्याला घराबाहेर काढण्यात आलं होतं. नंतर मग असाच बोंबलत फिरत होता. त्याच्यानंतर मग तो आता आता समलैंगिक होता, त्याच्यामुळे तो पुरुषांचा शोध घ्यायचा. त्यानंतर असे काही वासनांध पुरुष त्याला आढळले की मग त्यांच्याबरोबर ती तो संबंध ठेवायचा आणि मग त्यांच्याकडूनही काही चार पैसे मिळवायचा. त्याचबरोबर ती हा रामस्वरूप जो आहे तो एखाद्या स्त्रीच्या वेशामध्ये बुरखा घालाय म्हणजे तशा पद्धतीनं कपडे घालायचा आणि केसरी रंगाचे काही त्याचं ते ओढणी वगैरे तसं असायचे आणि तो त्या महिलांचा बुरखा, महिलांचे वेश घालून तो काही ठिकाणी थांबायचा, रात्रीचं थांबायचा. त्यानंतर मग जे तशा पद्धतीचे माणसं असतात की जे रात्रीचे फिरत असतात आणि कोणी असं रस्त्यावरती दिसतंय का ते बघत असतात, त्यामुळे अनेकजण त्या वासनांध व्यक्ती त्या गोष्टीला बळी पडायचे. त्याच्यानंतर मग ते त्याच्याबरोबर ती संबंध म्हणजे तरुणांना आकर्षित करायचा, संबंध ठेवायचा, पैसे मागायचा आणि मग पैसे देत नसलं की मग तो त्यांना लुटायचा, मारायचा, अशा पद्धतीने. पण तक्रार कोणी पोलिसांमध्ये करत नव्हतं, कारण म्हणजे मी रस्त्यानं चाललो आहे आणि त्याच्यानंतर मला अमकं तमके भेटलं आणि मग असं असं ते पोलीस असं कोणी पोलिसांना जाऊन सांगणार नाही, कारण ह्याच्यामध्ये ह्याची पण इज्जत जाणार होती. आणि त्याच्यामुळे मग हे सगळं त्याचं बिनदिक्कतपणे चालू होतं, अगदी बिनधास्तपणे चाललेलं होतं आणि त्याचं भांडं काही फुटलेलं नव्हतं. पण अशा पद्धतीनं सगळं हे हा खेळ वासनेचा प्रचंड असं सगळं ते चालू होतं. आणि त्याच्यामधून मग त्यानं पैसा पण मिळवला होता, त्याच्यातनं गाडी पण घेतली होती. नंतर तो मग लोकांना लिफ्ट द्यायचा, लिफ्ट देऊन गाडीमध्ये बसवायचा, नंतर मग ते दारू वगैरे व्हायची, नंतर मग संबंध वगैरे, आणि त्याच्यानंतर मग ते पैसे आणि परत मारामारी खून असं सगळं ते चाललेलं होतं. असं करत त्यानं दहापेक्षा जास्त म्हणजे अकरापेक्षा जास्त अशी माहिती समोर येते त्या लोकांना त्यानं मारलेलं होतं. आता या सिरियल किलरनं पंजाबमधील फतेहगड साहिब जिल्हा जो आहे तर त्या ठिकाणी चार खून, होशियापूर या भागामधले दोन खून, त्यानंतर सरहिंद पटियाला या रोडवरती त्याने एक खून केला होता आणि रोपर जिल्हा आहे त्या ठिकाणी त्याने एक खून केल्याची कबुली दिलेली होती. आणि अजून काही घटनांची पडताळणी चाललेली होती आणि क त्याला काही गोष्टी सांगता येत नाही की माझ्याकडून किती खून झाले, काय झालं, तर जे आहे त्यानं ते सांगितलेलं होतं आणि अजूनही कदाचित ते त्याच्याकडच्या गोष्टी वाढण्याची शक्यता आहे. पण तेवीस डिसेंबरला एका गुन्ह्याचा वेगळ्या गुन्ह्याचा तपास करत असताना हा serial kilar पोलिसांच्या जाळ्यामध्ये सापडलेला होता आणि नंतर ही सगळी घटना उघड झालेली होती आणि नंतर मग ते गुपितं वगैरे उघड झाली. आता याच्यामध्ये तो मयत व्यक्तीचे पाय धरायचा, कारण आपण त्याला ठार मारलं त्याच्यामुळे, आणि त्यानंतर मग त्याचं दर्शन वगैरे घ्यायचा, माफी वगैरे मागायचा. तर अशा पद्धतीचा हा एक serial kilar होता.